आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. भादोली येथील वारणा नदीकाठी असणाऱ्या कुरण परिसरात मोठ्या प्रमाणात मगरींचा वावर आढळत असून नदीपात्रात सध्या पाण्याचे प्रमाण समतोल असल्याने मगरी स्पष्टपणे नागरिकांच्या निदर्शनास येत आहेत. त्यामुळे वनविभाग व वारणा परिसरातील सर्वच नागरिकांना दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीपात्रात असणाऱ्या मगरी या कमीत कमी 10 फुटापर्यंत असून त्या थंडीमुळे उन्हासाठी नदीकाठाला फिरत असल्याचे चित्र दिसत आहे. यामुळे नागरिकांच्यात भीतीचे वातावरण पसरले असून नदी परिसरातील शेतकऱ्यांना दक्षतेचा इशारा भादोले व वारणा परिसरातील ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात आला आहे.